सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण आपण आपल्या संसारी आयुष्यामध्ये सगळ्या जबाबदारी पार पाडून आई भगवतीची उपासना करत असतो, सेवा करत असतो. काही तर मनात प्रश्न येत असतो, मी जे काही सेवा केलेली आहे ती आई भगवतीपर्यंत जातीये का? मला काही ना काही संकेत मिळावा. आपण देवीची सेवा करत आहोत तेव्हा भरपूर देवाने द्यावं प्रत्येकाला असं वाटत असतं, पण त्याच्या पलीकडे देवीची एकदा तरी साक्षात्कार चमत्कार व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जे काही सेवा करत आहात, घटस्थापना करा या नका करू, अखंड दिवा लावा या नका लावू, अगदी थोडीशी जी काही सेवा करत आहात, साधी भोळी सेवा आई भगवतीपर्यंत जाते का याच्यासाठी देवी आई संकेत देते. याचा अर्थ असा नाही बाकीच्यांना संकेत आला नाही, जी काही पूजा अर्चा जी काही सेवा केली आहे देवापर्यंत जात नाही. नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक भक्तांच्या कुठल्या ना कुठल्या आई भगवती कुठल्या तरी रूपात येऊन दर्शन देत असते. गुरुचरित्राचे पारायण करताना डाव्या कुशीवर झोपायचं असते. असं म्हटलं जातं की डाव्या कुशीवर झोपल्यावर दत्त महाराज संकेत देत असतात. पद्धतीने नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती संकेत देत असते. काही ना काही चांगलं घडतं घडतंच. सगळ्यात आधी अखंड दिवा लावलेला आहे. जो काही घरात दिवा लावलेला आहे, सेवा करत आहात, दिव्यात दिवा लावलेला आहे तर दहा पंधरा मिनिटांनी फूल तयार होतं. तुम्हाला माहिती आहे का दिव्यात फूल तयार होतं? समजा तुमचे जे काही सेवा आहे ती आई भगवतीपर्यंत पोचलेली आहे. जे काही तुम्ही मंत्र स्तोत्र नामस्मरण करत आहात ते तिच्यापर्यंत पोचलेलं आहे. आपल्याला स्वप्नात स्वप्नशास्त्रसुद्धा असतं. त्या स्वप्नामध्ये नवरात्रीच्या कालावधीमध्ये काही ना काही काहीतरी स्वप्नात येतं. तुमचे मूळपीठ शक्तिपीठ, जे मूळ तुमचं शक्तिपीठ आहे, तुमची जी कुलदेवी आहे ते तिचं गड दिसणं किंवा मंदिर मंदिर दिसणं असे काही घटना घडतात. तुमचे जर तुळजापूरची देवी असेल तर कवड्या स्वप्नात येणं, काही ना काही तर येत असतं. घुबड स्वप्नात येतं. घुबड स्वप्नात आलं की आपण दचकन उठतो. तर आई भगवतीचे ते घुबड हे वाहन आहे. सिंहसुद्धा देवीचे वाहन आहे, महत्त्वाचं मानलं जातं. आपल्याला स्वप्नात कुठल्या ग्रामदैवत येतं, कुठल्या ना कुठल्या रूपात आई भगवती स्वप्नात येते, आपल्याला काही ना काही संकेत आवर्जून देते. त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक आहे की तुम्हाला झोपल्यानं झोपले आहात आणि सवासणी कुठली तरी सवासणी घरी आलेली आहे, संपूर्ण शृंगारामध्ये घरी आलेली आहे, तुम्हाला तिची तुम्ही तिची ओटी भरत आहात किंवा कुठली तरी बाई आलेली आहे.
कुठली तरी बाई आलेली आहे, अगं मला भूक लागलेली आहे, जेवायला दे, अगं माझी ओटी भर, असं जरी तुमच्या संकेत संकेत दिसत असतील तरी आई भगवती स्वतः तुमच्याकडून ओटी भरून घेत आहे. कधी आपल्याला स्वप्नात हवन दिसतं, कुठले तरी मंदिरात गेला आहात आणि हवन दिसत आहे, नारळ स्वप्नात येतो, हवनमध्ये नारळ टाकत आहात, असं जरी स्वप्नात काहीतरी साक्षात देवी आई तुमच्याकडून सेवा करून इच्छित पाहत आहे. काहीतरी स्वप्नात कुमारिका कुमारिका जेवायला बसल्या आहेत, सवासनी जेवायला बसल्या आहेत, सवासनी एकमेकांची ओटी भरत आहात, असं जेव्हा स्वप्न ती आई भगवतीपर्यंत पोचलेली आहे. बऱ्याच वेळा आईच्या शक्तिपीठावर, मग ती तुमची कुठली पण असो, तुमच्या तुम्ही जर माहूरला जात आहात तर सिंह वाघ दिसले, सगळ्यांना दिसत नाहीत, काही ना काही लोकांना आवर्जून दिसले तर आई भगवतीने तुम्हाला दर्शन दिलेले आहे. देवीच्या कार्याला जात आहात, या सगळ्या घटना घडल्या समजा व आई भगवती तुम्हाला दर्शन देत आहे. तुम्ही जी काही सेवा करत आहात ते तुमच्या कुलदेवीपर्यंत पोचलेली आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीची आरती करत आहात, पाठ करत आहात, अचानक तुमच्या दारात जोगवा मागायला बाई आलेली आहे, कुठल्या ना कुठल्या रूपात ती तुमच्या दारापर्यंत आलेली आहे. तुम्हाला तुम्ही केलेली कोणीतरी येतं, आपण पाठ करत आहोत, तू तू जा परत ये असं बोलतो, तर असं नाही बोलायचं. दुर्गा सप्तशती पाठ करत असाल तरी जी काही तिची कोणी जरी असेल तर तिची ओटी भरा, तिला काही तिने जे काही मागितलं असेल तर तिला द्या, तिला खायला द्या, तिला आपल्याला काही ना काही द्यायचं आहे, असंच लावायचं नाही आहे. कधीतरी असं होतं की तुम्ही सेवा करत आहात, कधीतरी तुमच्या दारात गाई आलेली आहे, तुम्ही जी काही सेवा करत आहात ती आई भगवतीपर्यंत जात आहे. कधी असं होतं अतिशय चिमण्या घरात येतात, चिमण्या शुभ संकेत मानला गेला आहे. चिमण्या चिवचिव करतात तेव्हा दोष नाही लागत, उलट तुमच्या घरात कधी चिमण्या चिवचिव करत असल्या तर शुभ संकेत मानला गेला आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात येऊन संकेत देत असते. मूळ पीठावर गेला, तुमच्या ग्रामदैवतावर गेला, यात्रेला वगैरे गेला, आपण जिथे जातो तेव्हा क्षणातच कोणी आलं, तुम्हाला प्रसाद दिला, हे घे बाई प्रसाद, गुरुजी असतील घे प्रसाद, तुमची वेणी देवीची वेणी घे, तुम देवीची साडी घे, कोणीतरी आपल्याला येऊन थांबवतं, मला तुझी ओटी भरून दे, तेव्हा पण हा शुभ संकेत मानला गेला आहे. एवढ्या गर्दीमध्ये तिने मलाच का निवडलं? आयुष्यात जे काही गोष्टी चांगल्या वाईट घडत असतात त्याच्या स संबंधी एकमेकांशी असत असतो. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जीव तोडून एवढी सेवा करत आहात, नक्की आई भगवती कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन मला दसऱ्यापर्यंत दर्शन देणार. सुचवते देवी आईला तुमच्याकडून काय पाहिजे आहे तर सेवा, देवीची ओटी भरणे, कन्या भोजन देणे. कन्या एक असो पाच असो, घरातली कन्या असेलच, नाहीच तर कुठली भेटली तरी घरातली तीच माझी लक्ष्मी आहे, तीच माझी कुलदेवी आहे, ती माझी घरी आलेली आहे, माझ्या देवीची आदर सत्कार करायचा आहे. हीच एक सद्भावना आपल्या मनात असली पाहिजे. कुठल्या ना कुठले, मग ती मुलगी असो मुलगा असो, तर कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या घरात येऊन आई भगवती अजूनही सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरात आहे. दसऱ्या होईपर्यंत सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरात आहे. दुःख सुख सगळं बघत आहे. तुम्ही किती शुद्ध अंतःकरण आई भगवती बघत असते. तुमचं मन आपलं मन तो भगवंतच जाणत असतो. नक्कीच ते मार्गाने कार्यरत केलं तर नक्कीच तुमची सेवा आई भगवतीपर्यंत जाणार आहे. संसारात काही अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होईल, कारण कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं हे असणं खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. खूप चांगला पगार आहे, मुलगी खूप शिकलेली आहे, मुलगा शिकलेला आहे, लग्न जमत नाही, कुळाचार जिथे कमी होतो, कुळाचार जिथे अडकतो, आपल्या सगळी कामं बंद होतात. आई भगवती ही चटकन पावणारी देवी आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आता चार पाच दिवस बाकी आहेत. मासिक धर्म चालू आहे, संपलेला आहे, तरी काही ना काही जमेल तेवढी सेवा करायची आहे. नवार्ण मंत्र बोलायचा आहे, ओम ऐम क्लीम चामुंडा हे बिचे, जेवढा जमेल तेवढा तुम्ही सेवा करायची आहे. तर कारण आयुष्यात आपण एवढे बिझी होऊन जातो की एवढे वारंवार एवढे सातत्याने सेवा करायला जमत नाही. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.